सगळ्यांना नमस्कार. कशा आहात सगळे यूट्यूब फॅमिली, मैत्रिणींनो, मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, सगळ्यांना. तर पाठीमागचा आमच्या आजी सासूबरोबर आणि सासऱ्यांबरोबर ब्लॉग काढलेला तो एक बघितला तुम्ही. त्याच्यानंतर बड्डेचा बघितला, त्याच्यावर मी ब्लॉगच काढला नव्हता. बड्डेचा रात्री टाकला. परवा दिवशी एक गॅप पडला व्हिडिओला, ते काय काढलाच नाही. आता तुम्ही म्हणत असताना बोलायला लागले ती कपाळावर काय थापलं, हे मी ती थापली. हितवर कागदाने लावली ना, कॅरी बॅग हातात घातली होती, कारण हात खराब होईल म्हणून. म्हणून ही अशी पुढं लागली, ही धुवून जाते. केसांना मेहंदी लागते, लावली तर 10 रुपयाची पुडी मला बास होते, 10 रुपयाच्या दोन लय जात होत्यात. आणि गळ्यातलं काढले, ते मेहंदीने सगळं लाल होतं ना, खराब होतं गळ्यातलं, म्हणून काढले. तर मेहंदी आदिनामध्ये कशामुळे लावली, तरी महिना झाला लावलेली, जरा झाली ती हिकून हिकून पांढरी तांबडी भुरकट भुरकट झाली ती, पांढरी ना जास्त पण भुरकट. मेहंदी कशामुळे लावली, बहिणीचं लग्न आहे माझ्या आता अजून 4-5 दिवसांनी. तर मग उद्याच परवा दिवशी लग्न जायचं होतं, तर उद्याच्याला मी जाणार आहे, उद्या बुधवार आहे, उद्या जाणार आहे. त्याच्यामुळे मी आजच मेहंदी लावून घेतली आणि मला पार्लरमध्ये पण जायचं आहे. तर चला मी आता मेहंदी लावली, मग अशी भांडी घासली, किचन बिचन सगळं स्वच्छ आवरलं. हे बघा, या असं किचन मी आवरलं, सगळं किचन आवरलं, धुणं काय रात्री धुतलेलं होतं, फरशी पुसली सगळी स्वच्छ. आणि मग आता म्हणलं सगळं आवरले, मग आता एकदम डोकंही धुवून घ्यावा, आंघोळच करणार आता उन्हाची. आणि मग गावात जाणार आहे. आणि गावात जाऊन काय मी ते चेहऱ्याचं काय कधीच करत नाही, तसलं काय फेशियल फेसवॉश काय काय असते, काय काय म्हणतात बाय तिले, काय काय असते, तसलं काय मी कधी करत नाही. मी फक्त ॲब्रो करते, झालं बस झालं, ह्याच्या पलीकडे काहीच नसतं माझं. ॲब्रोला किती 40 रुपये 50 रुपये होत्यात आमच्या इथं, तर तेवढंच मी करते, बाकीचं काय नाही. बाकीचं सामान मी मेकअपचं काय काय घेतलं मी तुम्हाला दाखवते. पर्स भरलेली आहे. जोगी तेरे प्यार में मर जाएगी मिट जाएगी जोगन से. तर इथं गळ्यातलं काढून ठेवलं होतं, हे आता आंघोळ केल्यावर घालायचं. बॅक कॅमेरा दाखवू का असं दाखवू, करते बॅक कॅमेरा. तर बघा इथं हे आपलं विकोची क्रीम म्हणलं सोबत असावा, कोण लावत नाही, मीच फक्त लावते. आणि ही टिकली, काठपदर साडी घालणारे म्हणल्यावर टिकली असावाच. आणि ही मोत्याच्या बांगड्या तसल्या पांढऱ्या खड्यांच्या बांगड्या, ही बॉडी लोशन, सिंदूर, सिंदूर दिसला का सिंदूर, ही सिंदूर हे टिकल्याचे आपले हे रोज वापरायला. आणि हे मयाचे, हे पाकिट मयाचे. आणि हे दोन असलं चाप खेकडं तिथं वापरायला. तर हे अशी पर्स मी भरलेली आहे. आणि ह्या कप्प्यात काय आहे ह्याच्यात आहे, हे बघा, सोन्याचं काय नाही बरं का, सगळं नकली. ही मयाचं कानातले आणि मी हे कानातले घेतलेले काठपदर साडीवरती घालायला. कसं वाटतंय सांगा.
हे बघा असं कानातलं आहे, 250 रुपयाचं हे कानातलं, नवीन फॅशन निघली म्हणा हे. आणि हे आपले फुलं बी घेतल्यात साधी सोपी आपली घालायला. आणि ही नथ, नथ मेन राहिली की नथ दाखवायची. ही नथ, नथ घालायला आपलं काठपदर साडीवर छान वाटतं. आणि काय गजरं आपलं मेकअपचं, ही मेकअप बॉक्स आहे आपलं. हे पिना खाली काय गळ्यातले आपलं खोटं नाटक घालायचं गळ्यातलं ते. ह्याच्यात काय ह्यात पण सिंदूर तीच आहे. हे अशा प्रकारे ह्याच्यात बघा ह्यांची आणि माझे कपडे आहेत. तर ती साडी शिवायला आणले होते, ह्यांचा पोशाख आहे. पॅन्ट टाकली कमी करायला, ती घेऊन यायचे, कमी करायला टाकली ती घेऊन यायची. ह्यांना जरा मोठी झाली ना आणि त्यांना ते आतल्या बाजूने किसा लागतो, ते किसा बसवायला टाकला त्यांनी. ते आता थोड्या वेळाने घेऊन यायचे. तर अशी पिवळ्या कलरची साडी तुम्ही पुढचा व्हिडिओ बघणारच आहे. तर चला मी जाते आता पार्लरमध्ये. आता नाही जात, आधी आता आंघोळ करते आणि मग जेवते आणि मग गावात जाते. मला चप्पल बी घ्यायची, चप्पल घ्यायची आणि गळ्यातलं काहीतरी असं आपलं ठुशी घ्यायची वरच्या वरी घालायला. तर चला व्हिडिओ कसा वाटते ते सांगा मला आणि व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटते ते कमेंट करून सांगा मला. तर चला बाय बाय. हाय झाले आंघोळ, केसाला मेहंदी लावली होती, आंघोळ केले आणि जेवण करायला घेतले. सकाळचा भात मॅगी मसाला टाकून परतीला आहे आणि इथं शेपूची भाजी आणि मांस तळले. मांस म्हणजे आपलं ते वाळलेलं मांस असतं ते बारकोलं, हे असं मांस आणि ज्वारीची भाकरी आणि तर बेळ. तर या खायला दुपारचे जेवण. मासं छान लागतात, असं बारीक मासं असतं तेवढं वाळलेलं बोंबल्यासारखं, ते बाहेर लागतात. असं असं चटणी आणि मीठ टाकायचं तेलात.
माझी बांगडी मला दाखव ना एकदा.
कडक भाकरी बरं लय भारी लागते. तर कडक भाकरी पण ठेवल्यात मी, दुपारच्या खायला भारी वाटतात.
ए मम्मी, मम्मी ओय, माझं दाखव ना.
अशा शंभू आमच्या इथं खेळतोय, डीजे केलाय गाडीला म्हणलं.
अगं डीजे बनवलं.
तर चला आता मला जेवायचं आणि गावात जायचं.
ना मग येईल.
हां बरं, तर चला झालं माझं काम, घरून आले कामावरून, आता पार्लरमध्ये आले. आयब्रो केला आणि केसाचं करायचं आता काहीतरी. कसला कट छान वाटेल हो?
मी मला विचारताय ना, स्टेप कट छान वाटेल.
हां तुम्हाला बघा तुमच्या ह्याने जसला कट वाटेल बरा तसा करा.
लेंथ जास्त नाही कमी करायची.
त्याला यायचं होतं पार्लरमध्ये ह्याच्या म्हणजे व्हिडिओमध्ये, पण आता त्या मला नंतर वेळ, म्हणजे त्यांचा जरा अवतार नाही बरोबर म्हणून त्या म्हणल्या नको. तर चला करा बरं, उशीर व्हायला मग. येते.
केलं.
चालू केलंय.
हम्म.
आले पार्लरवरून, पार्लरला गेलते, बंद होतं, माघारी आले, बंद नव्हतं, पार्लर करून आले. केसाची हेअरस्टाईल केली जरा, हेअरस्टाईल केली, आयब्रो केला. बाकीचं चेहऱ्यावर तर तसलं काय नाही करीत मी, मला भ्या वाटतं काळं बिळं जांभळं पडायचं. हे बघा, ह्या पिशवी आणली असली, ही पिशवी आणली, ह्याच्यात कपडे भरायचे आहेत. आणि येताना कुरड्या करायला टाकल्या होत्या, ही माझ्या नाही दुसऱ्या एका बाईच्या आहेत, माझ्या करायला टाकायच्यात अजून. चप्पल आणली, चप्पल नव्हती, आणि ही पिशवी आणली, बॅग, ह्याच्यात काय काय भरायचं, मेकअपचं सामान आणले जरा. हे बघा असं गळ्यातलं आपलं वरून घालायला. दुसरं काय आणलं अजून? दुसरं काय नाही आणलं, मला मेकअप जास्त आवडत नाही मुळात. ही लिपस्टिक आणली, काजळ आणलं, सिंदूर आणलं, बाकीचं आहे त्याच्यात. दुसरं काय अजून काही आहे सकाळी ते मागच्या व्हिडिओमध्ये आता काढलेलं आहे, झालं एवढंच आहे, नाही काय दुसरं. तर चला आता मला बॅग भरायची, बॅग भरते. आणि पार्लर माझा कसा वाटायला आहे, छान दिसायला का मी सांगा कमेंटमध्ये मला. त्या पार्लरवाली ताईंनी ना छान हेअरस्टाईल करून दिली मला. आता काय तुम्हाला दिसायची नाही एवढी, जरा म्हणलं वेगळी काहीतरी, वेगळं काहीतरी, त्यांनी वेगळं काहीतरी केलं आहे बरं का. जरा इंदिरा गांधीसारखं दिसतंय का असं छान, कमेंटमध्ये सांगा कसं दिसतंय ती. व्हॉट्सअपला बी सांगा, कोणी कोणी कॉल करून सांगा कसं दिसतंय ती, छान दिसते का ते सांगा मला कमेंटमध्ये. मला तर पटनच झाले, तर राहू द्या का हावसानं केलं आहे.
सांगा कमेंटमध्ये कसा काय लुक आहे ते आता. दोरं बी चिटकायला. तर चला बाय, आता स्वयंपाक करायचा आहे मला. लय खीच ना खीच निघायला आहे कामानं. ब्लॉग कंटिन्यू करा. आम्ही उद्या सकाळी 10, 10:30, 11पर्यंत जाणार आहे. उद्याचा पण जाताना हा व्हिडिओ टाकन, जाताना ते व्हिडिओ टाकन. हा सकाळ पडन, आता नेट नाही आहे त्याच्यामुळे सकाळ पडन हा व्हिडिओ. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद. चला बाय सगळ्यांना.